बडतर्फ चंदू चव्हाण यांचं मंत्रालयासमोर आंदोलन. नेमकं काय घडलं? चंदू चव्हाण नेमके कोण आहेत जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी रुषाली ठाकूर, आपण पाहताय आवाज लोकशाहीचा. भारतीय सीमा ओलांडून पाकिस्तानच्या हद्दीत गेल्याचा ठपका ठेवून भारतीय सैन्यातून बडतर्फ करण्यात आलेले जवान चंदू चव्हाण यांनी बुधवारी कुटुंबासह मंत्रालयासमोर आंदोलन केलं. आपल्यावर झालेली बडतर्फीची कारवाई अन्यायकारक असून यामुळे कुटुंबावर भीक मागण्याची वेळ आली असं सांगत चव्हाण यांनी मंत्रालयाच्या प्रवेशद्वारासमोर कुटुंबासह दाखल होत सरकार विरोधात जोरदार घोषणा दिल्या. चंदू चव्हाण हे धुळे जिल्ह्यातील आहेत. भारतीय सैन्य दलात ते जवान म्हणून कार्यरत होते. भारतीय सीमा ओलांडून ते पाकिस्तानच्या हद्दीत गेल्याने त्यांना पाकिस्तानात अटक झाली होती. तीन महिने एकवीस दिवस पाकिस्तानच्या ताब्यात होते. केंद्र सरकारच्या प्रयत्नानंतर त्यांना भारतात आणले गेले. त्यानंतर त्यांचे धुळे जिल्ह्यात स्वागतही झाले. मात्र सैन्य दलाच्या कारवाईनंतर त्यांना बडतर्फ करण्यात आलं. ही कारवाई अन्यायकारक असून आपल्याला खाजगी ठिकाणीही नोकरी मिळत नसल्याने आपण कर्जबाजारी झालो आहोत. त्याचप्रमाणे आपल्याला सैनिकांची पेन्शनही सुरू झाली नसल्याचे चंदू चव्हाण यांनी सांगितले. लष्करी जवान असूनही आपल्याला दहशतवाद्यासारखी वागणूक दिली जात आहे. गेली अकरा वर्ष आपण लढा देत आहोत. सर्जिकल स्ट्राईक दरम्यान पाकिस्तानच्या हद्दीत जाणाऱ्या अभिनंदन वर्धमान यांना पदकाने सन्मानित करण्यात येतं. पाकिस्तानातून आलेल्या सीमा हैदरला नोकरीची ऑफर दिली जाते आणि माझ्यावर कारवाई केली जात आहे. अशा प्रकारे हजारो सैनिकांना अन्यायकारक कारवाईला सामोरे जावे लागत आहे. हा मोठा घोटाळा असून तो आपण बाहेर काढणार असल्याचे चव्हाण म्हणाले. चंदू चव्हाण नेमके कोण आहेत जाणून घेऊयात. दरम्यान चंदू चव्हाण हे धुळे जिल्ह्यातील बोरविहीर गावचे रहिवासी आहेत. भारतीय सीमा ओलांडून पाकिस्तानमध्ये गेल्यामुळे चंदू चव्हाण यांना पाकिस्तानी सैन्याने पकडले होते. तीन महिने एकवीस दिवस चंदू चव्हाण यांना पाकिस्तानी सैन्याच्या त्रासाला सामोरे जावे लागले होते. केंद्र सरकारच्या प्रयत्नानंतर चंदू चव्हाण भारतात परतले. या प्रकरणाबाबत सरकार दखल घेणार का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कॉमेंट करून नक्की कळवा आणि आपले awajlokshahicha या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.